मोठी बातमी ती म्हणजे दहिसर टोल नाक्याजवळ कंटेनरचा अपघात झालेला आहे आणि हा अपघात झाल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. मेट्रोचा पिलर घेऊन जाणाऱ्या गाडीचा अपघात झाला. या कंटेनरमुळे दहिसर नाका ते गोरेगाव दरम्यान वाहतुकीची कोंडी झाली आहे. रविवार असल्याने प्रवाशांना तासन तास रांगांमध्ये घालवावे लागत आहेत. पश्चिम द्रुतगती महामार्ग या वाहन कोंडीने सर्वाधिक त्रस्त असतो आणि या ठिकाणी दुपारचा काही वेळ वगळता एका मागोमाग एक अशी उभी असणारी वाहनं, हॉर्नचा कर्कश आवाज, हतबल वाहतूक पोलीस, गाडी पुढे नेण्यासाठीची चालकांची धडपड, हे दृश्य आता रविवारी दुपारीही पाहायला मिळत आहे. आणि याचं कारण आहे ते म्हणजे या कंटेनरचा झालेला अपघात. या अपघातामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. दहिसर नाका ते गोरेगाव दरम्यान ही वाहतूक कोंडी झाली आहे. दहिसर चेक नाक्यावरची ही दृश्य आहेत, कशा प्रकारे हा कंटेनरचा अपघात झाला आणि त्यामुळे नागरिकांना रविवारच्या दिवशी दुपारी देखील वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय, त्याची ही दृश्य.